शकलो. आपल्याला सांगितलं पाहिजे की या शहरासाठी एक विशेष योजना आणली. विशेष योजना आणून या ठिकाणी या शहराचा पाण्याचा प्रश्न निकालात निघाला पाहिजे आणि म्हणून हे आरक्षण या शहरासाठी आरक्षण दिलं होतं, हे हेटवण्या धरणातून दिलं होतं. हे हेटवण्या धरणातलं पाणी या शहरासाठी मिळावं असं आरक्षण असताना ते मधल्या काळात ज्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री महोदय असताना त्यांनी हा आरक्षण रद्द केला आणि तो आरक्षण पुन्हा बदल करण्यासाठी खरं म्हणजे फडणवीस साहेबांनी फार मेहनत घेतली आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की हे शहराचं आरक्षण कोणी बदलू शकत नाही, हे शहराला पाणी दिलं पाहिजे आणि शहराला पाणी देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते पाणी आता आरक्षण उठून आपल्याला या ठिकाणी या शहरासाठी एक या जे पाच सात एम एल टी पाणी या शहरासाठी देण्याचं कबूल केलं आणि एकशे साठ कोटीची स्कीम, पाण्याची स्कीम मंजूर केली. याचं सर्व श्रेय फडणवीस साहेबांना आहे. आणि म्हणून आपल्याला जाता जाता सांगतो, या सुद्धा ग्रामीण भागासाठी जो याच्यासाठी प्रश्न होता आपल्या खारेपाट भागासाठी, तो पाण्याच्या प्रश्नासाठी सातशे कोटी हे सातशे कोटी रुपये मंजूर केले. त्यात तटकरे साहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि हे करण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी आपल्याला सांगू चाहतोय. आणि या सगळ्या विराट सभेत आज काय चित्र आहे ते स्पष्ट झालं. सर्वांनी अतोनात माझ्यावर प्रेम केलंय. या प्रेमाची दखल घेऊन आपले पुढचे जे प्रश्न आहेत ते संपूर्ण निकालात निघतील. येत्या पाच वर्षात हे सरकार आपलंच बसणार आहे. या सरकारात आपला सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आपल्याला सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी विरोधकांवर टीका टिप्पणी न करता त्यांच्यावर काही बोलण्यासारखं काहीच नाही. आणि म्हणून आपल्याला यात विनंती करतो की आपण तीन नंबरचं बटन जे आहे कमळाच्या बटाना बटनावर बटन दाबा आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला निवडून आणा, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सन्मान्य खासदार सुनीलजी तटकरे साहेब उपस्थितांना संबोधित करतील.
पेण विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रविशेठ पाटील यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अलीकडच्या कालावधीतले कोकणचे किमयागार रवींद्रजी चव्हाण, आपले लाडके उमेदवार रविशेठ पाटील, खासदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत, आमचे चाणक्य सतीश धारप, तिन्ही पक्षाचे महायुतीचे सर्व सन्मान्य व्यासपीठावरती नेते, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेल्या माझ्या तमाम पेणवासी नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, देवेंद्रजी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आणि या विभागाचा खासदार म्हणून मी आपले सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. माझ्या निवडणुकीची प्रचाराची सभा इथे झाली आणि माझ्या निवडणुकीचा कल पूर्णपणाने बदलला. तुम्ही आलात, तुम्ही पाहिलं, तुम्ही जिंकलत असं लोकसभेच्या वेळेला तुमच्या आले येण्याच्या निमित्ताने झालं. आजही तोच करिश्मा घेऊन तुम्ही उभ्या महाराष्ट्र पादाक्रांत करतात आणि मला समाधान निश्चितपणे वाटतंय की लोकसभेच्या वेळेला निर्माण झालेलं वातावरण, अतिशय खोट्या पद्धतीने केलेला अपप्रचार, संविधानाच्या बाबतीमध्ये संबंध देशभरामध्ये लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेली साशंकता, या साऱ्याच्या गोष्टीचं उत्तर देशातल्या जनतेने पुन्हा एकदा हॅट्रिक करत एनडीएच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार प्रस्थापित करून या देशातल्या कोट्यावधी जनतेने मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास त्या ठिकाणी प्रस्थापित केला. राज्यभरामध्ये सुद्धा एकनाथराव शिंदे असतील, आपण असाल, अजितदादा असाल, महाराष्ट्रातल्या तमाम पुरोगामी विचाराच्या या महाराष्ट्रामध्ये तमाम आपल्या लाडक्या भगिनींच्यासाठी एक योजना तुम्ही त्या ठिकाणी दिली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेचा विचार, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी केलेला वैचारिक संघर्ष, याच भूमिकेतून महाराष्ट्र पुढे यशस्वीपणाची वाटचाल करत असतानाच लाडक्या बहिणीच्या निमित्ताने तुम्ही दिलेल्या तीन भावाने दिलेली ही बहीण सबंध महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व भगिनी निश्चितपणे त्या ठिकाणी त्यांनी स्वीकृत केलंच. पण विश्वास वाटतो की महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रस्थापित झालेलं आम्हाला पाहायला मिळेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण नाही. वेगवेगळे निर्णय आपल्या माध्यमातून घेतले गेले, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला गेला. केंद्र सरकारकडे आपण सांगितलं निर्यातीच्या बाबतीमध्ये योग्य ते धोरण केंद्र सरकारने त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या अमितभाईंच्या नेतृत्वाखाली स्वीकारलं आणि आज राज्यातला कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, माझ्या कोकणाच्या परिसरामध्ये भात उत्पादक शेतकरी आहे, यांच्यासाठी किमान आधारभूत किमती बरोबरीच बोनस देण्याचा निर्णय तुमच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने जो घेतला त्यामुळे भात उत्पादक शेतकरी सुद्धा अतिशय समाधानकारक त्या ठिकाणी होत आहे. अनेक अनेक प्रश्न असतात, परंतु मुंबईच्या नजीक असलेला रायगड जिल्हा ज्याचा उल्लेख रवी शेट्टी या ठिकाणी केला, अटल सेतू, मी जाणीवपूर्वक सांगतोय देवेंद्रजी, चौदा ते एकोणीस तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होतात, मी विरोधी पक्षाच्या बाकावरती बसलो होतो. ते एकेकाळी आम्ही स्वप्न बघितलं होतं, पण तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री होतात, नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होते, म्हणून अटल सेतू आज आपल्या राज्यासाठी आणि देशासाठी समर्पित भावनेने त्या ठिकाणी उभा आहे. याचं श्रेय आपल्याला त्या ठिकाणी जात आहे. सागरी महामार्गासारखी कल्पना असेल, वसई विरार अलिबाग इंडस्ट्रीयल कॉरिडॉर असेल, उद्योजकांच्यासाठी आणि बेरोजगारांच्यासाठी अनेक.